बघा, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला जायचंय आमच्या गावामध्ये. तर हो का असा मेकअप करायला लागलो आम्ही. नीट घाल ना ग.
बाया बाया सुनबाईने तर साडी लईच घातली उग गुलाबी उग उग काटा पदराची चंद्रकोराची
मग दिदे बा नीट घाल ना ग.
का ग आता का आलीस ग?
एकदम टकाटक.
होय ग.
घाल ना ग, तशी का करते ग तू?
मग अशी घातली होती ना चांगली.
बाई मी पण घातली होती की ग. मग तू ऐका उगाच तिथं चांगलं ही नसता केला होता तो अर्ध्यामधूनच.
आणि पुन्हा आणखीन दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये पुन्हा काय कार्यक्रम आहे?
माझ्या आज भावाचा वाढदिवस आहे.
कोण्या भावाचा आहे का एकच
माझ्या 2 नंबरच्या भावाचा आज वाढदिवस आहे.
तुझं नाव सांगशील बघ.
कार्तिक. मम्मी.
हा नको शेतात थांबू नको, पटापट ती चंद्रकोर ही लाव, ती कानातली घाल, नाकातली नथनी घाल, तू येते कंबरपट्टा ती बसले का नाही ती कंबरपट्ट्याला दोरे
गुडघ बघ ना.
बसविली जानूच्या नाही बसवा, तिच्या बसविली.
ते उठ उठ एक बसवते.
इकडे आण का जानू, तुझं आण ना खुशीचं बसविलं या. तुझं आण, तुझं बसवून देते इथं बसून बसून.
ओके.
कसं ऐकत नाही, तुला म्हणलं होतं ना मी.
भावड्या कुठे गेला?
ए आर्टिस्ट चांगला मेकअप कर, नाही तर का नाही कुबडा तसलाच घालीन बघ.
अगं माय पार्लर चालविलेला आर्टिस्ट आहे.
सोडा चल इथे.
अरे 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 अरे,
अहो इकडं थोडस कमी पडलं ना आम्हाला.
मग ती म्हणली होती ना आधी दिदे घेऊ दे म्हणून.
बघ बस बस का
नाही ती ऐक, कोण ऐकत आहे?
कवर असतंय ग, लेकरांना लेकरं सगळे जावे लागते तिथं शाळामध्ये. तवर तो हिताचा नाटापाटा.
शाळेत थोडीच आम्हाला जायचं या.
हा का जायचं नाही?
आणि
चला गावातली आदली बाजली बरं का एक पहिली माणसं आता सगळे जमा झाले असतील.
पप्पा आम्ही घालायचे का?
इथं आहे ह्याचा थाटमाट.
त्यांना कवा सांगितलं मी 7 वाजता सांगितले साड्या घालायला आणि उरकून बसायला.
माझे झाले बाई.
हा आमच्या अगोदर आंघोळीला शिर लाव की तुम्ही.
त्यांना सगळं उरकायचं असतंय घरात म्हणून.
बाई? नको कशी जागेवर पलटत या. आताच म्हणली दिदे माझी साडी मला परत चांगली घाला, आताच काय म्हणते झालं बाई माझं.
काय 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 झाले आता?
नका आता मला परत घालायची.
नका आता राहू दे, चांगली आहे. इकडं मी बांधते, इकडून ये, ये इकडं.
चलो दात घासने के लिए.
नक्की कर बरोबर.
इथं गावातल्या माणसानं उगा असं टकमका बघितलं पाहिजे. अगं बया बया सासा सुनवतो कोणा उगं
जानू बस काय बघ खाली.
साक्षात ते काहीतरी म्हणतात ना साक्षात असतंय, ते मला येतच
आणखी नक्की करू.
बस का जानू?
नाही.
हं, जर इकडं कर.
किती
अहो खाली घे थोडं,
साक्षात सासू पधारले
बघ.
खाली घे. नक नसणाऱ्या बाया तर लय नक मारितात.
हा
नक नसणाऱ्या बाया तर लय नक मारितात.
तुझ्या मिळवलीला नाही तर.
किती
काय ह्याला बा. अगे ही तरी धरकी माय, ही नंदी बायलाचे गोंडे घातले.
अगं मग आहे माझ्याकडे.
लय फॅशन भारी वाटते की. आता काय झालं नदी बाईला?
काय तर करायला तर ती हातात हातात.
नंदीबालाचे गोंडे आहेत का ते लटकन आहेत की?
हो, लटकन आहे तर नंदी बायलाच्या शिंगाला तसेच होते. हा, आता अजून का फेडलंच?
गाठ मारायला की बसून आहे खेळायची कशा.
मी साड्या घाली ना नॅशनलमध्ये का नाही तिकडे झेंडा वंदन व्हावं लागते ते.
त्यावर साड्या घालायचे काष्टे, जायचा इकडून लंगोटी खावा, इकडून लंगोटी खावा, हिथं गाठ मारा, महागा हितकं मट खावा.
अगं
बसाय बघ गप. ए मग त्याला चहा दे.
बोलू तर द्यायचं नाही, बोलायचंच नाही तुम्हाला कुणाला आता.
काढ आता कुठला बिरा कुठं बी.
कुठं कुठं बी कसा निघल, जे निघायचं तिथंच निघत असतोय. मग कुठवर तुमचं बोलणं खाऊन खाऊन जीव आंबला की.
माय नातीला का कमून.
जीव आंबला पुन्हा काहीतरी आहे की ते.
शेजारी झोपला.
खना खना बमला.
आता होळीचं बॉम्बला आहे. लवकर चंद्रकोर.
लावायली की.
चांगली लावून नीट.
लागली का?
तिच्या माईला शिकवते बघा आताच, पुन्हा मी गेल्यावर त्यांच्या कामी येईल.
लागली.
गोरा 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 कुचे.
मा झालं जाणतच राहिलंय.
दुपार होईल तुला हेच मेकअप करता करता.
माय ती आरसा तरी फोडून टाकावा, नाही तर दोघीच्या गळ्यात तरी अर्धा अर्धा बांधावा, मग तरी ताण
हातातच खरकत
अगं ही लावायचं होतं का मला?
मिटल.
तुझे लेखा एवढे मोठे बघत ते.
मग सगळ्यालाच म्हणते की त्याच्यात काय आवडा निवड आहे का?
आपण तुम्हाला उरकून जायचं पडलेलं असतं की जयंती आहे, लवकर जायचं, कार्यक्रम ठेवलेला असं तिथं भाषण बिष्ण.
तर तुम्हाला जायचं असतंय की नाही काय घेतलं कुणी.
तिथं सेवा कुची.
तिला लिपस्टिक लाव.
अरे तिला कळतं का तिला काहीतरी असं इतकं करायचं काय कळतं तिला?
आता मी काय केलंय तोंडामध्ये?
बस का.
आता नटायचं आहे की नटण्या नटण्यानं तर तोंडाची वाट लावली सारखी ग.
जर की जाण आधी घे लवकर.
एक ही का ती ती उभारली हात धरून ताट कळून, तिला धुऊ दे हात ती.
वापस किती वाजता येणार तुम्ही?
आता जा बघतो की कार्यक्रम झाल्यावर येतो की.
किती वाजता संपणार कार्यक्रम?
पप्पाला विचार.
होय.
येतो आपल्या गावातल्या जयंतीचा कार्यक्रम.
लय झालंय, वाढला लय वाढलाय ग.
कुठं नायगावला नाही का जायचं?
नाही,
नायगावला कधी जायचं?
सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे आणि उद्या शाळा आहे.
आधी शाळा आहे की.
अयो आहे का? बरं.
हा आहे, उद्या शाळा आहे आणि आज सुट्टी आहे.
बरं.
तुम्हाला असंच बोलावं.
नाकाला 100 काढ आले कोण बाहेर आलाय बार बारा
किती खोट आहेस रे, किती खोट.
झालं, इकडे मी लावते.
निघू दे मग माझा लहान लेकरू आहे.
त्याच्या लेकाच्या ह्याच्या गोळ्या आहेत लोण्याची.
लय वाढलाय,
हा
लय वाढलाय.
हा
नाही अगं बानू तुझे जुरीला चाल ग, बानू तुझे जुरीला चाल ग, पाण्यामध्ये दिसे पिवळा माल ग, दिसे.
दिन ना दिन.
हा धुतलेला बाळवा त्याचा.
नाही का ते बाळा जन्मला लेकराचा माझ्या.
तिने काय नको केलं तिला बी लावलं.
अगं वल्ला झाला या.
वाला झालाय, वाळा नाही ती.
वाळला झालाय.
हा, मग तुम्ही आता किती वाजता वापस लगेच इथून?
पप्पाला विचार की आम्हाला काय माहिती.
धनेगाव शाळेत किती वाजता यायचं तिथून?
इथलं गावातलं झालं की लगेच.
किती वेळ लागते?
नाही मला.
झेंडावरून करा, किती वेळ लागणार?
ये पटकन मग त्यावर.
तुला काय करायचं?
ए, जायचं.
शॅम्पू संपली.
कुणी?
शॅम्पू संपली या.
बघ त्या डब्यात आहे तर.
वैजू. फुला नाम आहे का?
हो का, धरा झालं, मेकअपच झाला.
पदर
चला थांब, देते मी तुला.
डोक्यावर पदर कसा घ्यायचा? पिन लाव तिथं रेशमा, तिच्या डोक्याला पदर नाही.
पदरा डोक्यावर पाहिजेत बघ.
ए रेशमा, त्यांचं लावा की पदर नाही दिसत त्याच्या.
माझं बसतंय चुकून.
द्या इकडं पिना. नाही नाही जानू, तुला बी लावायला.
हा, नाही तर तसंही बसलं तरी चालतंय.
बसत नाही हो मामा.
नको तिथं नाही बसत.
हो माझा.
हां.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची आता जयंती करायची. तर बघा किती सजावट चालू आहे. सर्वजण इथे मिळून सजावट करतात. सजावटीची सगळी तयारी चालू आहे.
महाराज नको. हां, नीट राहुल, नीट.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या धनेगावमध्ये छोटीशी सजावट करतात. तुम्हाला पण नक्की आवडेल आमच्या धनेगावमध्ये सजावट.
शिवजयंतीची.
शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांची.
आता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे.
आणि तसंच तर आज तुम्हाला सांगायचं म्हटलं ना, तर आज आमच्या घरामध्ये एक आनंदाची पण गोष्ट आहे, तीच की माझ्या भावाचा वाढदिवस आहे. तो पण शिवजयंतीला जन्मलेला होता. तर हो का, हा माझा कार्तिक भाऊ 2 नंबरचा आहे. ह्याचा आज वाढदिवस आहे. तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
Thank you. तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. Thank you.
आणि तसंच माझ्या वहिनीच्या मुलाचा म्हणजेच की पिलूचा पण वाढदिवस आहे. पिलू, तुला पण वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
तुला पण वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
बघा किती सजावट चालू आहे.
आता घे जरा फोटो.
असे एकदम चेहऱ्याचे दिसतो. राहुल, असं साईडला.
येतो हे जातो.
शनिवारी घ्यायची. नाही नाही, कोण नाही.
पोरांनो गुलाल कुठे रे?
हा, जमत होतं हात.
इकडं बाकडी. ए हाय हाय.
बघू, सांगतो मी त्याला. 14-15 हजार असं म्हणतो.
इथं आहे. इकडं
बघू आमच्या ना का. हॅलो, 14-15 हजार ठेवा. नाही नाही, ती तुम्हाला जे म्हणलं का मी, त्याचं कॅन्सल झालं. त्यांचा जोडीदार होता का, कॅन्सल झालं.
काय काढायला कोक धरायला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
शाबास, एकाला फोटो काढायला.
तर अशा प्रकारे आमच्या जुने गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. सर्व शिवभक्तांना, मावळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो, येतोय.
सचिन, मोबाईल माझा.
इकडे लावा रे. तिकडे लावा सगळे.
नाही त्यांच्याकडे लेकर करायचं का माझ्या सगळ्याचे फोटो.
नाही, काय करत नाही. आता सर बोलते ना थोडं. हां.
पहा मुलांनो, आज आपण या ठिकाणी महाराष्ट्राचे स्वराज्य संस्थापक, ज्यांनी महाराष्ट्राला स्वराज्य मिळवून दिलं असे कुळवाडी भूषण प्रतिपालक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त एकत्र आलेलो आहोत. आज आपल्या शाळेमध्ये अगदी आनंदात उत्साहात ही आपण जयंती साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी, पालक, गुरुजन वर्ग या सर्वांना मी या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि शिवरायांच्या <clears throat> प्रतिमेला अभिवादन करतो. त्याचबरोबर <clears throat> आज आपण या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थी, इयत्ता तिसरीमध्ये शिकणारा विद्यार्थी कार्तिक राहुल सोनवणे याचा वाढदिवस आहे. तो वाढदिवस देखील आपण या ठिकाणी अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करूया. त्यासाठी आपण सर्वांनी त्याला सर्वप्रथम वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा द्यायच्या. बोला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kartik, we all wish you many many happy returns of the day. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
म्हणा thank you म्हणा.
Thank you.
Kartik म्हणायचं thank you. हां.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.